निलेगाव तुळजापूर तालुक्यातील 3 शेतकरी जे आहेत 8 ते 10 महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चकरा मारत होत्या आणि त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे ते आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसले आहेत. पाहूयात त्यांच्याकडून काय माहिती येते.
आमची जमीन आहे निलेगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे आमची जमीन आहे. मदतमाश वतन इनाम जमीन आहे आणि जमीन खालसा झालेली आहे आणि शासन निर्णयाप्रमाणे 5% रक्कम आम्ही भरण्यास तयार आहोत मदतमाश जमिनीचे. पण हे प्रकरण आम्ही दाखल करून जवळजवळ 8 ते 10 महिने झाले. पहिले कलेक्टर साहेबाला, जिल्हाधिकारी साहेबाला आम्ही अर्ज दिलो की आमचं असं असं 5% रक्कम भरून द्या. नंतर साहेबांनी काय म्हणले ते तहसीलदार साहेबाकडे तिथं पत्र पाठवले त्यांनी की यांचं प्रकरण दाखल करून घ्या. जवळजवळ 8 ते 10 महिने झाले प्रकरण दाखल करून, आज तागत आम्हाला ते 5% रकमेचं चलन काढून देण्यात आलेलं नाही. आणि दुसरं म्हणजे आमचे निकाल झालेले 1984 ला 530 TNC इनाम 1984 निकाल झालेला आहे. आम्ही आता 3 वर्षापासून इथं अर्ज देतो. त्या फाईल निकाल झालेल्या फाईलचे आम्हाला झेरॉक्स प्रत सही शिक्क्याशी द्या म्हणून, पण त्या ऑफिसमध्ये तिथं रेकॉर्ड रूम आहे ना इथं धाराशिवला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, तिथं ही फाईल नाही म्हणून असं आम्हाला सांगण्यात येतं. त्या बाबतीत आम्ही इथल्या निवासी जिल्हाधिकारी मॅडम जे आहेत त्यांना भेटलो. त्यांनी म्हणलं की हे फाईल असली तर द्या, नाही तर लिहून द्या. पण ते लिहून द्यायला पण तयार नाहीत नाही म्हणून, आणि आम्हाला फाईल द्यायला पण तयार नाहीत. पण याच्या अगोदर आम्ही इथूनच फाईल काढलेली आहे, ते असून सुद्धा जाणून बुजून आम्हाला फाईल देत नाहीत. म्हणून हे आमच्या दोन मागण्या आहेत प्रमुख. हे मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव इथे अमरण उपोषणाला बसलो आहोत.
काय मागण्या? दोन मागण्या काय तुमच्या?
वतन इनाम जमिनीचे मदतमा जमिनीचे 5% शासन निर्णयाप्रमाणे चलन काढून द्यावं, आम्ही पैसे भरायला तयार आहोत. आणि दुसरे म्हणजे आमचे ते 530 TNC file जे इनाम आहे 1984 ते आम्हाला झेरॉक्स परत सही शिक्का मारून द्यावं. आम्ही गावातले 3 शेतकरी आहेत. मी स्वतः शफीक अहमद अब्दुल्ला रिसालदार, मोहम्मद पापाला शेख आणि राम दशरथ कदम. हे आमच्या दोन्ही मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही इथंच अमरण उपोषणाला बसणार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.